तुकोबारायांच्या आणि माऊलींच्या पालखीचं आता प्रस्थान झालेलं आहे आणि पालखी मार्गात जी जी गावे येतात ना त्या गावांना या काळात यात्रेचं स्वरूप येतं. ठिकठिकाणी नाम ओढलेली छोटी मोठी मंडळी, वारीतला वासुदेव, फुगडी खेळणारे वारकरी, तुळस डोक्यावर घेऊन पंढरीच्या वाटेने जाणाऱ्या महिला बघून मन आनंदाने भरून येतं. या वारकऱ्यांची सेवा म्हणजे साक्षात पांडुरंगाची सेवा असं मानून पालखी मार्गात जे गावं येतात ना त्या गावांमधली मंडळी आपल्या घरी जेवण बनवतात आणि अगदी प्रेमाने आणि आदराने वारकऱ्यांना जेवायला घालतात. तर त्याचसाठी आज मी तुम्हाला कांदा लसूण न वापरता सात्विक थाळी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये 7 लोकांच्या जेवणाचं प्रमाण अगदी अचूक पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. शिवाय हा स्वयंपाक लवकर व्हावा याकरता काय काय तयारी करायची ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. हा व्हिडिओ पाहून तुम्ही 7 लोकांचा स्वयंपाक अगदी व्यवस्थित करू शकाल, तुम्हाला खूप मदत होईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा उपयोगी पडेल. या थाळीमध्ये आपण बनवणार आहोत चपाती, बटाट्याची सुकी भाजी ज्याला जिरा आलू असं सुद्धा म्हणतात, तांदळाचीखीर, वरणभात, batata bhaji. जर तुम्हाला या थाळीमध्ये चपातीऐवजी पुऱ्या बनवायच्या असतील तर पुऱ्यांच्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. निवडून घेतलेले डाळ आणि तांदूळ स्वच्छ करून घेतले. तांदूळ 1 कप घेतला होता, त्यासाठी 2 कप पाणी घालायचं. तांदळाच्या दुप्पट पाणी घातलं की भात मऊसर आणि मोकळा होतो. त्याचसोबत तुरीची डाळ आपण अर्धा कप घेतली होती, त्यामध्ये सुद्धा दुप्पट म्हणजेच 1 कप पाणी घालायचं, म्हणजे पाणी जास्त होणार नाही आणि डाळ फसफसून कुकरच्या शिट्टीमधून बाहेर येणार नाही. सुरुवातीला भातामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर तुरीच्या डाळीमध्ये सुद्धा मीठ घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि याच स्टेजला आपण काय करायचं आहे तर तुरीच्या डाळीमध्ये थोडासा हिंग घालायचा. फोडणीमध्ये घालण्याच्या ऐवजी आत्ता घातला ना तर वरणाला एकदम मस्त चव येते. तर सुरुवातीला आपण कुकर लावून घेऊया, म्हणजे आपल्याला नंतर त्यासोबत भाजीसुद्धा करता येईल. कुकरमध्ये 2 कप पाणी घालायचं आणि अर्ध्या लिंबाची फोडसुद्धा ठेवायची आणि त्यानंतर डाळ आणि तांदळाचे डबे याच्यामध्ये ठेवायचे. कुकर आपला 15 मिनिटांमध्ये होईल, तोपर्यंत आपल्याला बटाट्याची सुकी भाजी बनवता येईल. कुकर गॅसवर ठेवलाय. मध्यम आचेवरती कुकरच्या फक्त 3 शिट्ट्या काढायच्या. दुसऱ्या बर्नरवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2.5 टेबलस्पून तेल घालायचं आणि गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की आता गरम तेलामध्ये 0.75 टेबलस्पून जिरे घालायचे. जिरा आलू आपण ही रेसिपी बनवतोय तर त्याकरता जिरे थोडेसे जास्त घालावे लागतात. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही थोडे कमी करून घातले तरीसुद्धा चालेल. तर गरम तेलामध्ये जिरे घातल्यानंतर चांगले फुटू द्यायचे आणि लगेच घालायचे आहे 1 टीस्पून ओबडधोबड कुटून घेतलेले धणे आणि त्यासोबतच थोडासा हिंग. हे सगळं साहित्य घातल्यानंतर गॅस मंद करायचा आणि अर्धा मिनिट परतून घ्यायचं. करपणार नाही याची काळजी घ्यायची.
अर्ध्या मिनिटांनंतर उकडून आणि चिरून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी कढईमध्ये घालायच्या आणि लो मीडियम गॅसवरती 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. यात आपण अजिबात सुद्धा पाणी न घालता ही भाजी बनवणार आहोत. तर त्याचसाठी आपण सुरुवातीला 2.5 ते 3 टेबलस्पून तेल याच्यामध्ये घालायचं आणि मस्त असा हा बटाटा आता 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट हलक्या हातांनी हा बटाटा परतून घेतल्यानंतर या स्टेजला आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. या स्टेजला घातलं म्हणजे काय होतं, तर हे जे तेल आहे ना गरम, त्याच्यामध्ये मीठ चांगलं मिक्स होतं आणि बटाटा जेव्हा आपण तेलात परतून घेतो तेव्हा त्या आतमध्ये फोडींपर्यंत ते मीठसुद्धा तेलासोबत जातं आणि मस्त अशी भाजीला चव येते. तर 2 मिनिट अजून याला परतून घ्यायचं. अशा प्रकारेच ही भाजी आपल्याला परतून घेत घेतच बनवायची आहे. 2 मिनिट पुन्हा आपण याला परतून घेतले. आता या स्टेजला याच्यामध्ये साधारणतः 6 मिरच्यांचे अशा प्रकारे बारीक तुकडे केले ते घालायचे. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर 1 इंचभर आल्याचे अशा प्रकारे पातळ काप करून घेतले ते घालायचे आणि हिरवी मिरची आणि आलं घातल्यानंतर पुन्हा याला 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. आपण इथं तिखट न घालता हिरवी मिरची घालायची आहे. 2 मिनिट आता परतून घेतल्यानंतर 1 टीस्पून घालायची आहे धण्यांची पूड आणि त्यासोबतच अर्धा टीस्पून आपण मिऱ्यांची पूड घालायची आहे. तर मिरपूड आणि धणेपूड घातल्यानंतर पुन्हा याला 2 मिनिट अशाच प्रकारे परतून घ्यायचं आहे. चांगलं भाजींच्या फोडींना ही मिऱ्यांची पूड आणि धण्यांची पूड कोटिंग होईल असं आपण याला परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायची आहे आमचूर पावडर. तर 1 टीस्पून आमचूर पावडर मी इथं घेतली ती घालूया आणि त्यासोबतच 1 टीस्पून घेतलेला आहे गरम मसाला. तर आता हे गरम मसाला घालायचं आणि आता फक्त मिक्स करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, सगळं साहित्य मसाले आपण एकत्र घालून ही भाजी बनवू शकत नाही. अशा प्रकारे याला स्टेप बाय स्टेपच परतून घेऊन बनवायची आहे. आमसूर पावडर आणि गरम मसाला घातल्यानंतर 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतली मी इथं, तर ती हाताने अशा प्रकारे चुरून या भाजीवर घालायची. आता सगळं साहित्यासोबत बटाट्याच्या फोडी छान मिक्स करून घ्यायच्या आणि मंद आचेवरती फक्त 1.5 मिनिट याला परतून घ्यायचं. 1.5 मिनिट परतून घेतल्यानंतर मी गॅस बंद केलाय. फायनली आपली ही भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर पेरायची आणि झाकून भाजी बाजूला ठेवायची. इकडे आपला कुकरसुद्धा झालाय आणि याची वाफ आपोआपच जाऊ दिलेली आहे मी. डाळ बघा तुम्ही, डाळीमध्ये अगदी परफेक्ट प्रमाणात पाणी झालं होतं, त्यामुळे झाकणसुद्धा कुकरचं अजिबात खराब झालेलं नाहीये. त्यासाठी कुकरमध्ये डाळीमध्ये आणि तांदळामध्ये अगदी व्यवस्थित पाणी ओतायचं परफेक्ट असं, म्हणजे कुकर खराब होत नाही. तर आता डाळ शिजली का ते बघूया आपण. थोडंसं चमच्याने याला प्रेस केलं ना तरी कळते डाळ अगदी मस्त मऊसर शिजलेली आहे. त्यासोबतच आता आपण भात शिजलाय का ते सुद्धा बघूया. तर भात सुद्धा मऊसर आणि मोकळा सळसळीत झालेला आहे. भाताचा डबा कुकरमध्येच ठेवायचा, झाकण लावायचं कुकरला आणि जेव्हा आपण जेवायला बसणार आहोत ना त्या अगोदर फुल फ्लेमवरती एक शिट्टी काढली की भात छान गरम होतो.
डाळीमध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आणि आता रवीने डाळ मस्त अशी हटून घ्यायची आहे. डाळ सगळी एकसारखी झाली पाहिजे एवढं याला हटून घ्यायचं. जर तुम्हाला या डब्यात जमत नसेल तर दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढा आणि डाळ हटून घ्या. एका पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून गरम करून घ्यायचं. तेल आपण वरण करताना जास्त घालायचं नाही, नाहीतर वरणाची चव बिघडते. तेल चांगलं गरम झालं की त्या गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून जिरे, त्यासोबतच अर्धा टीस्पून मोहरी घालायची आणि चांगली फुटू द्यायची. जिरे आणि मोहरी चांगली फुटली की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची. त्यानंतर लगेच वैरून घेतलेली डाळ घालायची. सुरुवातीला तेल खूप गरम होतं, त्यामुळे तेव्हा मी हळद घातली नव्हती. तर आता या पाण्यामध्ये पाव चमचा हळद घालते आणि हे पाणी आता आपण या डाळीमध्ये घालायचं आहे. गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं. खूप जास्त पाणी एकाच वेळेस घालायचं नाही, तर थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर पळीने ढवळून बघायचं आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तिथपर्यंतच आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. तर पाणी खूप जास्त घालू नका शक्यतो. आता हे वरण आपण 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचंय. तर सुरुवातीला गॅस मध्यम करूया आणि एक उकळी काढूया. काही वेळातच मध्यम आचेवरती वरणाला उकळी आली की चमचा घ्यायचा आणि याच्यातलं वरण टेस्ट करून बघायचं. जर समजा मीठ कमी असेल तर या स्टेजला याच्यामध्ये मीठ घालायचं आणि उकळी आल्यानंतर बारीक चिरून घेतलेली साधारणतः अर्धा ते पाऊण टेबलस्पून कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. तर लक्षात ठेवा, ही एक खूप महत्त्वाची टीप आहे. जेव्हा तुम्ही वरण करताना तेव्हा उकळी आल्यानंतर कोथिंबीर घालून मिक्स करा आणि त्यानंतर 3 ते 4 मिनिट शिजवा मंद आचेवरती. एकदम मस्त असं वरण तयार होतं. तर 4 मिनिट मंद आचेवरती मी आता याला शिजवते. 4 मिनिटांनंतर आता वरण आपलं इथं तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि पातेलं झाकून ठेवायचं.
एक स्टीलचं पातेलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता 4 ते 5 चमचे तूप घालायचं आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचं.
तूप चांगलं गरम झालं की आपण जे ड्रायफ्रुट्स इथं तयार करून घेतले चिरून वगैरे ते घालायचे आणि मंद आचेवरती मिनिटभर परतून घ्यायचे. हलकासा याचा रंग बदलेल एवढंच परतायचं आहे. ही सगळी तयारी कशी केली ते पुढे सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ड्रायफ्रुट्स तळून झाले की एका डिशमध्ये काढून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपण खिरीमध्ये घालणार नाही, तर खीर सर्व करताना वरून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स आपण एका डिशमध्ये काढले की आता आपण जे तांदूळ भिजवून आणि बारीक करून घेतले होते ते या गरम तुपामध्ये घालायचे आणि मंद आचेवरती याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण तुपामध्ये याला परतून घेतलं ना, अजिबात सुद्धा खिरीमध्ये तांदळाच्या गाठी होणार नाहीत, खीर एकदम मस्त होईल. तर 1 मिनिटभर साधारणतः परतून घ्यायचं. तर तांदळाची पावडर आपण तुपामध्ये मस्त अशी परतून घेतली, अगदी सुटसुटीत झालेली आहे, रवा व्हावा तशी. तर या स्टेजला याच्यामध्ये आता गार दूध घालायचं आहे. तर छोटी पाऊण वाटी दूध मी इथं घेतलेलं आहे, ते घालून अशा प्रकारे मिक्स करायचं, म्हणजे याच्या गाठी होत नाहीत. हे मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 लिटर दूध. अगोदरसुद्धा मी थोडंसं दूध घातलं होतं. हे दूध मी सकाळीच उकळून थंड करून ठेवलं होतं. तुम्ही या स्टेजला गरमसुद्धा दूध घालू शकता, पण मी मुद्दामच थंड केलेलं दूध घालते याला, कारण मला मंद आचेवरती शिजवायचं आहे, जेणेकरून ही खीर पण गरमागरम तोपर्यंत तयार होईल आणि मला दुसरंसुद्धा काम करता येईल. तर आता मी माझ्याकडे जे छोटा बर्नर आहे ना गॅसचा, त्याच्यावरती हे ठेवते आणि या बर्नरवरती आपण पुढची तयारी करायची आहे. तर छोट्या बर्नरवरती हे पातेलं ठेवल्यानंतर चांगलं याला ढवळून घ्यायचं आणि गॅसची आच मध्यमच ठेवायची आणि याला 5 ते 7 मिनिट असंच शिजू द्यायचं. भजी बनवायचेत आपल्याला, तर खीर शिजते तोपर्यंत काय करायचं आहे, सकाळीच मी जे चिप्स बनवून ठेवलेले होते ते आता एका कॉटनच्या कपड्यावरती अशा प्रकारे निथळायला ठेवलेले आहेत. लक्षात ठेवा, खीर करताना आपण अधूनमधून ढवळायला विसरायचं नाही, इतरही कामं करायच्यात पण खीर ढवळत राहायचंय. खीर आपली शिजते, बटाट्याच्या चिप्ससुद्धा नितळत आहेत. तर बेसन पीठ इथं चाळून घेतले, त्याच्यामध्ये 1 टीस्पून घालूया मिरची पावडर आणि त्यासोबतच घालायची आहे अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिरे घालायचे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे घालूया मीठ, अर्धा टीस्पून घालूया ओवा. अशा प्रकारे हातावर चोळून घालायचा म्हणजे स्वाद छान येतो. पीठ मळण्यासाठी मी इथं 1 कप पाणी घेतले, तर त्यातलं सगळं पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालायचं आणि चांगलं याला फेटून घ्यायचं. गाठ पिठामध्ये होणार नाही याची काळजी घ्यायची. शेवटी मी तुम्हाला सांगेनच पाणी किती लागलं ते. पीठ तर मळून झालेलं आहे. 1.5 कप पिठासाठी मला 0.75 कप पाणी लागले. तर आता या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. वरून सोडल्यानंतर अशा प्रकारे हे पीठ झालं पाहिजे, एवढं पीठ मळून घ्यायचं. आता कंटिन्यू याला आपण 5 मिनिट फेटून घ्यायचं आहे. खिरीला ढवळायला विसरायचं नाही.
पीठ 5 मिनिटांकरता फेटून घेतल्यानंतर आता याच्यावर झाकण घालायचं आणि 10 मिनिटांसाठी पीठ रेस्ट करायला ठेवायचं. भाज्याचं पीठ आपलं रेस्ट होतंय तोपर्यंत इकडं खीरसुद्धा मी ढवळून घेते अधूनमधून. याच्यामध्ये आपण अजून साखर वगैरे काही घातलेलं नाही आहे, तर यासाठी आपण मंद आचेवरती अशा प्रकारे खीर शिजायला ठेवली होती.
स्पेशलच जर तुम्हाला तांदळाच्या खिरीचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण आज आपण थाळी बनवतोय ना, त्यामुळे वेळेचं नियोजन करून अशा प्रकारे आपल्याला हे पदार्थ बनवावे लागतात. पूर्वतयारी म्हणून कालच गव्हाचं पीठ चाळून ठेवलं होतं आणि त्यात चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून ठेवलं होतं. इकडे आपली खीर शिजते, बेसन पीठ आहे ना ते मळलेलं ते रेस्ट होतंय, तोपर्यंत आपण ही कणिक मळूया. कणिक थोडीशी घट्टसर मळायची, खूप जास्त मऊसर मळायची नाही आहे सुरुवातीला, कारण हिलासुद्धा नंतर आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि त्या दरम्यान खीर ढवळून घ्यायला मात्र विसरायचं नाही. 5-6 मिनिटांमध्ये साधारणतः घट्टसर थोडीशी कणिक मळून घेतलेली आहे मी इथं. वरून याला पाण्याचा हात लावायचा. इकडे आपली खीर शिजते, त्याला सुद्धा आता 10 मिनिट झालेले आहेत. त्यात सुरुवातीला साखर घालून घ्यायची आणि नंतर आपण तेल गरम करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला भजीसुद्धा तळता येतील आणि 10 मिनिट होतील तोपर्यंत बेसन पीठसुद्धा रेस्ट होईल. तर याच्यावरती आता झाकण घालूया आणि सुरुवातीला खिरीकडे बघूया.
मंद आचेवरती खीर उकळते, त्याला 10 मिनिट झालेत. तर याच्यामध्ये आता साखर घालायची. पूर्वतयारी करताना साखर वजन करून घेतलेली आहे ती घालूया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूर्वतयारीचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना की ही थाळी करणं खूप सोपं आहे हे तुमच्या लक्षात येईल, कारण त्याच्यामध्ये सगळ्या वस्तूंचं प्रमाण आणि त्याच्यामध्ये कोणता पदार्थ किती क्वांटिटीमध्ये होतो ते सुद्धा सांगितलंय. तर साखर घालून चांगलं ढवळून घ्यायचं.
इकडे आपली कढईसुद्धा गरम झाली. गरम कढईमध्ये तेल घालूया आणि 5 मिनिटांमध्ये चांगलं तेल गरम होईल.
तेल आपलं तिकडं गरम करायला ठेवले आणि साखर घातल्यानंतर जवळजवळ 3-4 मिनिट झालेले आहेत. खीर आता शिजलेली आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला थोडी पातळ वाटत असेल पण तांदळाची खीर जसजशी थंड होईल ना तशी तशी ती घट्टसर होते. तर या स्टेजपर्यंतच आपल्याला यासाठी ठेवायची आहे. आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये या स्टेजला वेलची पूड घालायची. अर्धा टीस्पून वेलची पावडर इथं घेतली, ती घालून चांगली मिक्स करायची. अशा प्रकारे शेवट घातली ना मग वेलचीचा मस्त असा सुगंध या खिरीला लागतो, तो वाफेसोबत निघून जात नाही. आणि राहता राहिले ड्रायफ्रूट्स, तर जेव्हा आपण खीर सर्व करू ना तेव्हा डिशमध्ये भरून घाला, कुरकुरीत ड्रायफ्रूट्स अगदी मस्त लागतात. सुरुवातीला याच्यामध्ये बेदाणे घालूया आणि मिक्स करूया. खीर आपली तयार आहे. खीरसुद्धा झाकून ठेवायची. तेल आपलं छान गरम झालंय आणि आता हे चिप्स आपण कोरडे करून घेतले होते, तर 4 चिप्स मी सुरुवातीला या पिठामध्ये बुडवून घेते. सुरुवातीला मी 4च भजी याच्यामध्ये घालणार आहे कढईमध्ये, कारण मी खूप जास्त तेल याच्यामध्ये घातलेलं नाहीये. तर 4ही चिप्स आहेत ना त्यांना पिठाने अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचं. त्यानंतर उभी चिप्स धरायची आणि थोडीशी झटकायची आणि कढईमध्ये सोडताना मात्र आडवा हात करायचा आणि ही चिप्स कढईमध्ये सोडायची. अशा प्रकारे कढईमध्ये सोडलं ना तर फार त्याच्यामध्ये बुंदी पडणार नाही पिठाची. तर 4ही चिप्स आता या कढईमध्ये सोडायचे आहेत. गॅस सुरुवातीला लो मीडियम केलेला आहे कारण तेल गरम आहे सुरुवातीला. आता याला 1 मिनिटभर असंच ठेवायचं आणि त्यानंतरच आपण याला झारा लावायचा आहे. 1 मिनिटानंतर अशा प्रकारे झारा लावून उलटून घ्यायचं आणि उलटल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल भजी अगदी मस्त असे फुगतात. पुरी कशी फुगते आपली पाणीपुरी तशी हे भजे थोडे असे मस्त फुगतात आणि छान होतात, असे टम्म फुगतात. तर याला अशाच प्रकारे आता दर अर्धा मिनिट ते 1 मिनिटांनी परतून घ्यायचं आणि अशा प्रकारे रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायचे. सगळी भजी अशा प्रकारे तळून घ्यायची. साधारणतः 15 मिनिटांमध्ये भजी तळून झालेत, मस्त टम्म फुगलेले आहेत, दिसतच असेल तुम्हाला इथं. आणि त्यासोबतच वाळवणाचे थोडे पापड वगैरे मी घेतले होते तळायला, ते सुद्धा तळून घेतलेले आहेत. थंड झाले की याला थोडंसं मोडणार आहे आणि कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे ते जसेच्या तसे राहतात. कणिक मळून सुद्धा आपल्याला 20 मिनिट झाले, त्या दरम्यान आपण भजी वगैरे तळले ना. आता काय करायचं तर कणिक पहिल्यांदा कशी झाली ते बघायचं. खूपच जर घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून याला मळून घ्यायचंय आणि जर समजा कणिक खूप जास्त घट्ट नसेल तर फक्त पाण्याचा हात लावून अशा प्रकारे 3 मिनिट कणिक मळून घ्यायची, म्हणजे आपल्या चपातीला जशी कणिक हवी आहे तशी ती तयार होईल. कणिक मळून घेतली. आता आपण याच्या गोळ्या करून घ्यायच्यात. तर साधारणतः एवढ्या आकाराचा आपण गोळा करून घेऊया, म्हणजे चपाती आपली खूप लहान नाही आणि खूप छोटी नाही, अशा प्रकारे मध्यम आकाराची होईल. गोळीच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे थोडंसं पीठ लावलेलं आहे मी आणि आता आपण ही चपाती लाटून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण घडीची चपाती करतोय, एकदम मऊसूद होणारी आणि टम्म फुगणारी. तेल थोडंसं आपण याला जास्त लावायचं, घडी घ्यायची आणि पुन्हा याच्यावर तेल लावायचं आणि पुन्हा एक घडी घालायची. थोडंसं हाताने अशा प्रकारे याला आकार द्यायचा आणि त्यानंतर परातीमध्ये आपण जे पीठ घेतलंय ना तर त्याच्यात मी बुडवून घेते दोन्ही बाजूंनी. तर बघा, दोन्ही बाजूंनी पीठ लावून घेतल्यानंतर अशा प्रकारे चपाती आपल्याला सगळीकडून एकसारखी लाटायची आहे. एक चपाती लाटायला साधारणतः 1 मिनिट लागतो, त्यामुळे तुमच्यासोबत जर मदतीला कोण असेल तर चपात्या अक्षरशः 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होतील. तर अशा प्रकारे कडेमध्ये लाटायची, जोपर्यंत चपाती फिरते तोपर्यंत फिरवायची. ज्यावेळेस चपाती खाली चिकटल्यासारखी वाटेल तेव्हा पुन्हा चपाती उलटून घ्यायची, पीठ लावायचं आणि वरून सुद्धा पीठ लावायचं आणि पुन्हा चपाती अशा प्रकारे सगळीकडून एकसारखी चपाती लाटून घ्यायची. तर तव्यामध्ये चपाती घालायची आणि आता खालून याला छान असे बबल्स यायला लागले अशा प्रकारचे की लगेचच चपाती उलटायची. थोडीशी अशा प्रकारे रिकामी करून घ्यायची आणि त्यानंतर उलटलं की आपण याला तेल लावून घ्यायचंय. लावून झालं की दुसऱ्या बाजूने सुद्धा पटकन याला तेल लावून घ्यायचं. तवा जर चांगला गरम झालेला असेल तर चपाती लगेचच मस्त अशी भाजते. तर तुम्ही बघा आता ही चपाती अगदी मस्त फुलते. इथं टोपल्यामध्ये एक कॉटनचा कपडा मी अंतरला. जेव्हा कधी आपल्याकडे कार्यक्रम असतो ना तेव्हा चपात्या लवकर केल्यानंतर त्या लगेच थंड होऊ नये ते करता काय करायचं, अशा प्रकारचा कपडा घ्यायचा, चपातीची अशी 4 पदरी घडी घालायची. दुसरी सुद्धा एक चपाती मी लाटून घेतली, त्या चपात्या अशा ठेवायच्या. अशा ठेवल्या ना म्हणजे याच्या कडा एकमेकांवर आल्यामुळे कडा लवकर वाळत नाहीत. नंतर एकदम पॅक करून ठेवायचं, घामसुद्धा येत नाही कपडा असल्यामुळे आणि कमीत कमी 1 तासभर चपात्या छान गरम राहतात. अशा प्रकारे इथं आपली बिना कांदा लसूण वापरता मस्त अशी सात्विक थाळी तयार झाली. याला मी नाव दिलेलं आहे वारकरी थाळी. तर आता आपण याची पूर्वतयारी कशी केली ते बघूया, ते खूप महत्त्वाचं आहे. तर चपातीसाठी पूर्वतयारी म्हणून आदल्या दिवशी दुपारी गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं, चाळायचं, त्याच्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ते अशा प्रकारच्या एका डब्यामध्ये ठेवायचं. जर तुमच्याकडे असा डबा नसेल तर तुम्ही एखादी कॅरीबॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. तांदळाचीखीर बनवण्यासाठी पूर्वतयारी म्हणून इथं दिसतच असेल तुम्हाला ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घ्या. बाकीच्या सगळ्या साहित्याचं डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रमाण दिलेलं आहे. तर ते ड्रायफ्रुट्स अशा प्रकारे आदल्या दिवशी चिरून ठेवायचे. त्यासोबतच इथं तांदूळ घेतले ते सुद्धा निवडून ठेवायचे आणि साखरसुद्धा आपल्या खिरीसाठी लागणार आहे ना, ती साखरसुद्धा आपण आदल्या दिवशीच मोजून घ्यायची. अशा प्रकारे आदल्या दिवशी सगळी तयारी करून घ्यायची आहे. त्यासोबतच इथं वेलची पूड घेतली, ती सुद्धा मी बारीक करून घेतली आदल्या दिवशीच, ती सुद्धा अशा प्रकारे एखाद्या बरणीमध्ये ठेवून द्यायची. तर बटाट्याच्या भाजीची पूर्वतयारी म्हणून बटाटे स्वच्छ करून घ्यायचे, वजन करून घ्यायचे आणि त्यासोबतच त्याला वाटण घाटण जास्त लागणार नाही, पण 1 टीस्पून धणे आहेत ना ते अशा प्रकारे ओबडधोबड कुटून घ्यायचे. वरण भाताची तयारी म्हणून डाळ आणि तांदूळ निवडून घेतलेत. 200 ग्रॅम तांदूळ घेतलेत आणि 150 ग्रॅम घेतलेली आहे तुरीची डाळ. तर हे सुद्धा प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलंय, पण तुम्हाला कळावं म्हणून एक वाटी दाखवते. तर या वाटीने बरोबर 7 वाट्या भात आणि 7 वाट्या वरण होतं.
या थाळीमध्ये आपण बटाटा भजीसुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. 150 ग्रॅम बेसन पीठ घेतले, चाळून घेतले ते आणि तुम्ही बघू शकता 1.5 कप आहे. त्यासोबतच घेतलेले आहेत 2 बटाटे. तर या बटाट्यांचं वजन आहे 250 ग्रॅम आणि इथं जी तांदळाची पिठी घेतलेली आहे भजी कुरकुरीत व्हावेत म्हणून, तर ती आहे 25 ग्रॅम. अशा प्रकारे वजन करून अगोदरच हे घेतलं, बेसन पीठ चाळून घेतलं तर सकाळचा वेळ वाचतो. आदल्या दिवशीच्या तयारीमध्ये आता तळण राहिले फक्त, तर ते काढायचं तुमच्याकडे ज्या ज्या पापड्या आहेत त्या, जे तुम्हाला तळायचे ते, आणि एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे त्या सादळणार नाहीत आणि दुसऱ्या दिवशी डब्यांची शोधाशोध करावी लागणार नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी काय काय तयारी करायची, तर बटाटे आपण जे घेतले होते वजन करून ते कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप जास्त मऊसर शिजवायचे नाहीयेत, तर किंचित घट्टसर ठेवायचेत आणि त्यानंतर मी दाखवते त्याप्रमाणे चिरून घ्यायचे आहेत. बटाटे जेव्हा आपण शिजवून घेतले ना तेव्हा ते थंड करून त्यानंतर अशा प्रकारे चिरून घ्या.
आता चॉपिंगमध्ये आपल्याला काय तयारी करायची, तर 5 हिरव्या मिरच्यांचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आपण बटाट्याच्या भाजीला घालण्यासाठी आणि मूठभर कोथिंबीर चिरून घ्यायची. आपल्याला बटाट्याच्या भाजीवर सुद्धा घालता येईल आणि वरण करताना त्यावर सुद्धा घालता येईल. त्यासोबतच 0.75 इंच आल्याचे अशा प्रकारे एकदम पातळ उभे काप करून घ्यायचे, जे आपल्याला बटाट्याच्या भाजीमध्ये घालायचे होते. तुम्ही बघितलंच आपण ते घातलं. बटाटा भजी बनवण्याकरता 2 बटाटे आपण घेतले होते, त्याची साल काढायची, 2-3 वेळा ते पाण्यात घालून स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर एका ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि आपण जे चिप्स बनवले होते ना भजी करण्यासाठी, तर त्यासाठी अशा प्रकारे ते चिप्स बनवून घ्यायचे आणि चिप्स बनवल्यानंतर 3-4 वेळा पाण्यातून धुवून त्याचं स्टार्च काढून घ्यायचं आणि पाचव्यांदा स्वच्छ पाण्यामध्ये ते सगळे चिप्स ठेवून द्यायचे. तांदळाच्या खिरीची तयारी म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि भिजत ठेवायचे. कमीत कमी आपल्याला हे तांदूळ 2 तास भिजत ठेवायचे आहेत. 2 तास तांदूळ भिजवून घेतल्यानंतर निथळून घ्यायचे आणि कॉटनच्या एखाद्या कपड्यावर अशा प्रकारे वाळायला घालायचे. 1.5 तासामध्ये तांदूळ छान वाळतात. खूप जास्त वाळवायचे नाहीत तर थोडेसे ओलसर ठेवायचे. 1.5 तासानंतर तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि खूप जास्त बारीक न करता अशा प्रकारे थोडेसे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. आणि खिरीसाठी आपण जे दूध घेणार आहोत ते सकाळीच अशा प्रकारे उकळून घ्यायचं, म्हणजे खीर करेपर्यंत ते थंड होईल. आज आपण ही वारकरी थाळी बनवली, ती लवकर व्हावी याकरता आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी काय तयारी करायची ही सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आणि रेसिपीसुद्धा बनवून दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.